कन्या मानियली सुशीला म्हणून जावई तुम्ही झाला. कन्या मानियली सुशीला म्हणून जावई तुम्ही झाला.
मन चंचल आहे त्यावर अंकुश ठेवण्यासाठी नामस्मरण आणि वैराग्याची जोड द्यावी. मनुष्याने जीभ जिंकली तर त्याचं अर्ध आयुष्य जिंकल्याचं फळ प्राप्त होतं. ज्याप्रमाणे मनाची जडणघडण होते त्याप्रमाणे आयुष्यात सुख, शांती, यश प्राप्त होतं, असं मत राष्ट्रीय किर्तनकार नम्रताताई व्यास निमकर यांनी श्री चौडेश्वरी पौष पौर्णिमा उत्सव करकंब येथे प्रतिवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या नारदीय किर्तन महोत्सवात पाचवे पुष्प गुंफताना सांगितलं. सुरुवातीला चौंडेश्वरी मातेचं पूजन आणि दीप प्रज्वलन नम्रताताई व्यास निमकर, संतोष पिंपळे, गंगाधर देव, सोवश्री किरण काळे, सोवश्री मिलिंद देशपांडे, सुदर्शन दुधाने, ज्ञानेश्वर दुधाने यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. त्यानंतर कीर्तनाला सुरुवात झाली. पूर्वरंगामध्ये नम्रताताईंनी किती रे घेशील धाव मना या नरहरी महाराजांच्या पदावर निरूपण करताना सांगितलं की मनुष्य जन्म घेतो आणि मरण पावतो, यामधील आयुष्य कसा जगला आणि कर्म काय केलं त्यावरून त्याचे नाव हेच कायम टिकते. त्यामुळे मनुष्याने कर्म चांगले केलं पाहिजे. परमार्थिक कार्यक्रम लहानपासून ऐकण्याची गोडी मुलांना निर्माण केली पाहिजे. त्यातून संस्कार संस्कृती टिकून राहते. मनुष्याचे मन खंबीर असलं पाहिजे तरच मनुष्य जगाच्या दुनियेत टिकून राहतो. छोट्या छोट्या गोष्टीमुळे मन दुःखी न करता ते मन परमेश्वराच्या चिंतनात व्यथित केलं पाहिजे. त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर सात्विकतेचीही तेजी झळाळत असते. मन हे संसारात नको असलेल्या गोष्टीचं जास्त रमते. त्यामुळे त्या मनाला ताब्यात ठेवण्यासाठी वैराग्य आणि नामस्मरणाची जोडी द्यावी. व्यवहारामध्ये मनाला पुरावेच लागते, पण ते मन परमार्थात देवाजवळ असले पाहिजे. जे शाश्वत आहे त्याकडे मनाने धाव घेतली तर आपले नाव, कर्म कायम टिकून राहते. या सुंदर मनाने कसे सुंदर राहावे सांगताना उत्तर रंगामध्ये संत एकनाथ महाराजांच्या मानसकन्या सुशीला यांचे आख्यान सांगताना सर्व ऐश्वर्य संपन्न जीवन असताना पती मात्र व्यसनी आणि दुराचारी असल्याने ती सतत दुःखी असते आणि त्या दुःखापासून संत एकनाथ महाराज कशी सुटका करून आयुष्य सुखी करतात यावर सुंदर दृष्टांत देऊन रसिकांना मंत्रमुग्ध केले. नारदीय कीर्तनात संगीताचे विविध प्रकार, त्यामध्ये आर्या, साकी, दिंडी, अभंग, गोंधळ आदी प्रकार गात कीर्तनाला अधिक रंग भरला. त्यांना तितकीच दमदार आणि समर्पक साथसंगत हार्मोनियम गंगाधर देव, तबला ज्ञानेश्वर दुधाने आणि टाळ माऊली पिसे यांनी दिला. दुपारी महिलांच्या विविध स्पर्धेत सासू आणि सून यांच्या स्पर्धा पार पडल्या. सासू आणि सून ह्या संसाराच्या भक्कम बाजू आहेत, त्या एकमेकींशी आई मुलीप्रमाणे टिकाव्यात या संकल्पनेतून ही सुंदर स्पर्धा पार पडली. तिचे नियोजन देवकी दुधाने आणि सुवर्णा कलढोणे यांनी सुंदर केलं होतं. यावेळी थंडी असूनही अनेक रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होतं. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा.
पिंजरा जोडी सोन्याचा पिंजरा.
तुझ पंख दिले देवाने, तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. दरी डोंगर हिरवीरा रे, दरी डोंगर हिरवीरा रे, जा ओला मुकुंदा, हरी सुंदर नंद मुकुंदा, हरी नारायण हरि ओम.